मुंबईकरांसाठी, कारण बीकेसी मेट्रो स्टेशनच्या छताला गळती लागली आहे. खासदार वर्षा गायकवाड यांनी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि त्यांनी हे आरोप केले आहेत. काही ठिकाणी स्टेशनच्या बाहेर ताडपत्री लावून निभावून नेण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप केलेला आहे वर्षा गायकवाड यांनी. ट्रिपल इंजिन भ्रष्ट सरकार महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवाशी खेळत आहे आणि बिनधास्त लुटत आहे असाही त्यांनी आरोप केलाय. हे दृश्य आपण बघतोय, बीकेसी मेट्रो स्टेशनच्या छतालाही लागलेली गळती. अनेक आरोप केलेले आहेत. तर वर्षा गायकवाड यांनी नेमके काय आरोप त्यांनी केलेले आहेत बघूयात. मुंबई मेट्रोच्या एक्वा लाईननं आपलं नाव पावसाविना सुद्धा सिद्ध केलाय. आज बीकेसी मेट्रो स्टेशनवर अक्षरशः छत गळत होतं, इतकं की तिथे एक भाग कुंपण घालून बंद करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी आपण आचार्य अत्रे चौक परिसराची दयनीय अवस्था आणि अनेक स्टेशनवर साचलेलं पाणी बघितलेलं होतं. काही ठिकाणी स्टेशनच्या बाहेर ताडपत्री लावून निभावून नेण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय. या खराब आणि बेढब कामासाठी जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर कोणतीही कारवाई झाली आहे का? ही ट्रिपल इंजिन भ्रष्ट सरकार महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवाशी खेळत आहे आणि बिनधास्त लुटतंय हे लज्जास्पद आहे. ही केलेली आहे वर्षा गायकवाड यांनी xpost आणि आरोप त्यांनी महायुती सरकारवर केले आहेत.